केडीएमसीच्या कारवाईच्या निषेधार्थ मुथा यांनी रस्त्यावर त्यांच्या निषेधार्थ राकेश मुथा यांनी दोन तास ठिय्या दिला. दुसरीकडे त्यांच्याकडून लावण्यात आलेले बॅनर महापालिकेकडून काढले जात आहे. केडीएमसी प्रशासनाला जाब विचारला, त्यांच्याकडून समाधानकारक उत्तरे दिली जात नाहीत. आज पुन्हा मोहने परिसरात मुथा यांच्या प्रचाराचा बॅनर काढण्यात आले. ही घटना कळताच मुथा यांनी मोहने परिसरात धाव घेतली. त्यांनी त्या ठिकाणी दोन तास ठिय्या आंदोलन केले. बॅनर फाडणाऱ्यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली. तसेच ज्या ठिकाणी त्यांचे बॅनर काढले जात आहेत त्याचा जाब राकेश मुथा यांनी अधिकाऱ्याला विचारला. अधिकारी उत्तर न देता पळ काढला. याविषयी मुथा यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मुथा यांनी बॅनर फाडून कोणालाही निवडणुका जिंकता येत नाहीत. बॅनर फाडण्याचे काम ईर्ष्येपोटी केले जात आहे. विरोधकांना पराभूत दिसून आल्याने त्यांच्याकडून हे कृत्य केले जात आहे. एकीकडे बॅनर फाडले जात आहेत तर दुसरीकडे महापालिका अधिकारी दबावात काम करीत आहेत. जाणूनबुजून माझा बॅनर काढला जात असल्याचा आरोप त्यांनी केला.
मागचे दोन दिवस झाले मी बघतोय की प्रत्येक ठिकाण प्रत्येक ठिकाणून माझे बॅनर कमी होत चालले. मग मला वाटलं की काय कारण असेल, पडलं असेल वगैरे असेल, पण नंतर माहिती बघितली तर के डी एम सीचे अधिकारी काही लोकांच्या प्रेशरमध्ये येऊन माझे बॅनर प्रत्येक ठिकाणून क बाहेर काढायला घेतले आणि त्यांनी क अक्षरशः तोडून पण टाकलेत बॅनर. मग तिथे जागेवर मी अक्षरशः मोन्यावरनं मी कल्याणला येत होतो, त्यावेळेस मी बघितलं की माझा बॅनर काढायला घेतलं त्यांनी. मग मी त्या अधिकारीला विचारलं की बाबा का काढलं माझा बॅनर? त्यांचं म्हणणं होतं की राकेश, हे बॅनर तुमच्या चुकीच्या जागी लागलं होतं. म्हटलं ठीक आहे, मान्य करतो चुकीच्या जागी लागलं असेल तर, पण मग इतर बॅनर जे लागले ते बरोबर आहेत का? मग तो काही बोलायलाच तयार नाही. मी बोला माझा बॅनर जर चुकीचा आहे, मग तो बाजूला जो बॅनर लागला आहे तिथे जो लागला आहे तो पण चुकीच्या जागी लागला आहे. पण तो त्याला तिथे बघायलाच तयार नव्हतो. पण मग मी बोललो की मी तू जर नाही काढले बॅनर तर मी वर रस्त्यावर बसेल. मग त्याने तो तो बॅनर पण काढला तिकडनं बाहेर, बरोबर. मग त्यानंतर त्याने परस्पर तो निघूनच गेला परत बॅनर काढून, आणि ते परत ते बॅनर सगळे परत लागले आणि माझा बॅनर फाडून टाकला तिकडे. बॅनर फाडून राजकारण करणं, माझे जे बॅनर फाडण्यात आले, मला एक एक गोष्ट समजत नाही की ज्याप्रमाणे बॅनर फाडण्याचं काम चालू आहे, रा त्याने काय होणार आहे शेवटी? शेवटी हारणं जिंकणं हा नशिबाचा भाग आहे आणि तुम्ही जर चांगली कामं केली असेल तर इतर लोकांचा बॅनर फाडायची वेळ कधीच येणार नाही. मग त्यापेक्षा बरं मागील पाच वर्ष वर्ष जेव्हा तुम्हाला निवडून दिलं होतं तेव्हा कामं करून दाखवायची होती लोकांना, म्हणजे तुमच्यासमोर कोण उभाच राहिलं नसतं आणि तुम्हाला सगळ्यांनी एकमताने निवडून दिलं असतं. स्वतःचं कमीपणा झाकण्यासाठी दुसऱ्यांचे बॅनर फाडून स्वतः मोठे होणार नाही कधी.